नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की आदरणीय Sharad Pawar साहेब यांच्यावर सातत्याने टीका केली जाते की यांच्यामुळं Maratha समाजाला आरक्षण मिळालं नाही. तर त्यातलं तथ्य जर तपासायचं बघितलं तर पहिला जो काका कालेलकर आयोग होता 1955चा, त्याच्या आधारावर पहिल्यांदा Maharashtra त 1967ला आरक्षण मिळालं 180 जातींना. त्यावेळेस पवार साहेब नुकतेच आमदार झाले होते, नुकतेच आमदार झाले, कारण 67ला ते पहिल्यांदा आमदार झाले, त्यामुळे त्या पहिल्या 180ला आरक्षण मिळण्याचा OBCचा त्यांचा काही संबंध नाही. नंतर 1990ला काय झालं की मंडल कमिशन लागू झालं, तर काका कालेलकर आयोगामध्ये 2399 जाती होत्या आणि मंडल कमिशननी त्या वाढवल्या, 1344 जाती देशभर वाढवल्या आणि त्या झाल्या 3743. तर आरोप काय केला जातोय की पवार साहेबांनी 23 मार्च 1994ला जो Maharashtra त GR काढला OBCसाठी, त्याच्यामध्ये 10% पूर्वीची OBC आणि 4% VJNT असे 14% होते आणि मग 27%चं आरक्षण दिलं, म्हणजे 16%चं आरक्षण पवार साहेबांनी Maratha समाजाचं घालवलं, असे काही आरोप केले जातात. तथ्यहीन आरोप आहे, कारण कालेलकर आयोगानंतर मंडल कमिशननी जाती वाढवल्या 1344, त्यामुळं Maharashtra त सुद्धा 180 जातीच्या त्या झाल्या 272 जाती. त्यामुळं पवार साहेबांनी ज्यावेळेस GR काढला, पवार साहेबांनी कुठल्याही जाती समावेश करा असं म्हणायचं काही कारणच नव्हतं. एक तर कालेलकर आयोगाचा आधार, नाही तर मंडल कमिशनचा आधार, आणि ते लागू करण्यात आलं. पुढं असाही आरोप केला जातो की Maratha नेते मुख्यमंत्री होते परंतु त्यांनी प्रयत्न केला नाही, Maratha समाजासाठी प्रयत्न झाला नाही. ही गोष्ट पण खरी नाही, कारण खत्री आयोगामध्ये ज्यावेळेस कुणबी या जातीमध्ये Maratha कुणबी, कुणबी Maratha समावेश केला त्यावेळेस Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे होते आणि खत्री आयोगाने शिफारस केली किंवा कुणबी या जातीमध्ये आता Maratha कुणबी, कुणबी Maratha यांना समावेश करण्यास आमचा कुठलाही विरोध नाही आहे आणि तशी शिफारस Maharashtra सरकारला आली. पण सुशीलकुमार शिंदे मागासवर्गीय होते, निर्णय घेण्याचं धाडस नव्हतं त्यांच्याकडं, म्हणून त्यावेळेसचे त्या सरकारचे सर्वोच्च नेते Sharad Pawar साहेब होते, त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधला, संवाद साधला की बा कुणबी या जातीमध्ये Maratha कुणबी, कुणबी Maratha या जातीचा समावेश करावा का नाही, कारण तोपर्यंत सुद्धा Maratha समाज हा आरक्षण घेण्याचा बाजूचा नव्हता, कारण त्याला आरक्षण म्हणलं की मागासलेला किंवा अस्पृश्य जातीतलं आपल्याला लोक हिनवतील असं वाटायचं. Maratha समाज आरक्षणाच्या समर्थनार्थी अर्धा अधिक होता, अर्धा अधिक नव्हता, म्हणून निर्णय घेणं अवघड होतं. पण पवार साहेबांनी सांगितलं की जर खत्री आयोगाची शिफारस आहे OBC आयोगाची, तर कुणबी या जातीमध्ये Maratha कुणबी, कुणबी मराठाचा समावेश केला पाहिजे. त्यानंतर सरसकट कुणबी असं जे काय आपण मागणी करतोय त्याच्यासाठीही पुढं प्रयत्न झाला. पृथ्वीराज चव्हाण सत्तेत आले. पृथ्वीराज चव्हाणांनी नारायण राणे समिती नेमली. अर्थात त्यांनी जो वर्ग बनवला ESBC तो टिकला नाही, परंतु त्यांनाही संधी होती OBCमध्ये घालण्याची. परंतु OBCचं नेमकं अडचण काय आहे की OBCच्या जाती 52% आहेत. आता 52% जाती असल्यामुळं त्यांना 27% आरक्षण मिळते, म्हणजे 25% त्यांच्यावर अन्याय होतो. घटनेतल्या 340व्या कलमाच्या शिफारसीप्रमाणे, म्हणजे घटनेचा आधार आहे, आयोग केंद्र सरकारने नेमलेला आहे, मंडल कमिशन, जाती निश्चित झालेला आहे. पण जो जुना आपल्याला घटनात्मक सांगितलं 50%ची मर्यादा ती इंदिरा सहानीपर्यंत, त्यामुळे 27%च मिळतोय, Maharashtra त 19%च मिळतोय. त्यामुळं Maratha समाजाची जी संख्या सांगितली जाते सातत्याने 30%, 32%, तर 19%मध्ये हा जर समाज घातला तर आहे त्या OBCच्या छोट्याशा जातींवर अन्याय होईल. म्हणून 50%च्या वर देण्याचा एक प्रयत्न प्रामाणिक आहे. तो काय घटनात्मक बरोबर आहे नाही, सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे बरोबर आहे नाही, पण Maratha मुख्यमंत्री जे होते, मग पृथ्वीराज चव्हाण असतील, अशोक चव्हाण असतील, विलासराव देशमुख असतील, यांनी सगळ्यांनी प्रामाणिक प्रयत्न केलेला दिसतो. परंतु घटनेची मर्यादा, सुप्रीम कोर्टाचे निकाल, हायकोर्टाचे निकाल याच्या मर्यादा होत्या. त्यामुळं Maratha समाज विरुद्ध Maratha नेते हे जे करण्याचा प्रयत्न केला जातो, मुख्यतः Sharad Pawar साहेबांना जे टार्गेट केलं जातं, ज्याचा ऐतिहासिक कुठलाही दस्तावेज नाही, घटनात्मक कुठलाही दस्तावेज नाही, पण जाणीवपूर्वक बदनाम केलं जातं, हे अत्यंत चुकीचं आहे. आरक्षण सगळ्यांना न्याय हक्क मिळण्यासाठी आहे, कुठल्या OBC जातीच्या विरोधात नाही किंवा कुठल्याही Maratha नेत्याच्या विरोधात नाही, हे नम्रपणे समजून घ्यावं.